रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसानचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदी हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिसऱ्यांदा जेव्हा शपथ घेतली त्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांना नमोच्या सतराव्या हप्त्याचं वितरण केलं. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा आहे की अठरावा हप्ता कधी येणार, तर त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या विरोधात धोरणं आखल्यामुळं भारतीय जनता पार्टीला दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला एकच इच्छा होती, अबकी बार चारसो पार. तर चारसो पार झाल्या नाही, त्याचं कारण होतं की मागच्या दहा वर्षामध्ये शेतकरी बांधवांच्या विरोधात धोरणं आखल्यामुळं शेतकरी बांधवांची मोठी नाराजी होती. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला दोनशे चाळीस जागेवर लोकसभा निवडणुकीमध्ये समाधान मानावं लागलं आणि मित्रपक्षाची साथ घेऊन नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावं लागलं. तर शेतकरी बांधवांना चारशे पार झाले नाही, त्याचं कारण होतं शेतकरी बांधवांच्या विरोधात आखलेली धोरणं. तर शेतकरी बांधवांनो, नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा जेव्हा मित्रपक्षासोबत पंतप्रधानपदाची शपथ घेतली, शपथ घेतल्यानंतरच पहिला निर्णय घेतला तो शेतकरी बांधवांसाठी. तर पी एम किसानच्या फाईलवर पहिली सही केली आणि अठरा जून दोन हजार चोवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याचं वितरण केलं. तर शेतकरी बांधवांना आता प्रतीक्षा आहे की अठरावा हप्ता कधी येणार. तर शेतकरी बांधवांना सप्टेंबर महिन्यामध्ये अठराव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर त्याचं कारण आहे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका आल्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकारला पैसे द्यावे लागतात. आचारसंहितेमध्ये कोणत्याही प्रकारच्या पैशाचं वाटप केलं जात नाही, त्यामुळे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि महा पी एम किसानच्या पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याचं वितरण करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसानच्या अठराव्या हप्त्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत एक विशेष मोहीम राबवली होती राबवलेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना आपला मोबाईल नंबर बदलायचा असेल, बँक खातं बदलायचं असेल, आधार सीडिंग बरोबर आहे की नाही पाहायचं असेल, आधारला बँक खातं लिंक आहे की नाही, जमीन आपलं लँड सीडिंग नंबर एस आहे की नाही, ई के वाय सी पूर्ण आहे की नाही, हे सर्व डॉक्युमेंट आपण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत बघून घ्यावी, कारण की सप्टेंबर महिन्यामध्ये पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान मामा परळी येथे आले होते. त्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री कृषी प्रदर्शन परळीमध्ये आयोजित केलं होतं. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आयोजित केलं होतं. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते, अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब, कृषीमंत्री धनंजय मुंडे आणि देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान मामा उपस्थित होते. यांच्या माध्यमातून नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. नव्वद लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांना अद्यापही नमोच्या बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण झालेलं नाही. त्याचं कारण सुद्धा मी सांगतो, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांना नमोचा चौथा हप्ता बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही आलं नाही. त्याचं कारण म्हणजे नमोचे तीन हप्ते जेव्हा वितरित केले त्यावेळेस चौथ्यासुद्धा हप्त्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये झाले झालेलं आहे. त्याच शेतकरी बांधवांना नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण झालेलं नाही. तर शेतकरी बांधवांना आता नमोचा पाचवा हप्ता एकत्र पाचवा व पी एम किसानचा अठरावा हप्ता एकत्र येऊ शकतो. त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष मोहीम राबवलेली आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधव या पी एम किसानसाठी पात्र व्हावे, त्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत नवीन नोंदणी सुरू आहे. बँक खातं चेंज करायचं असेल, आधार कार्ड चेंज आधार नंबर चेंज करायचा असेल, मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष मोहीम राबवलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही नमोचे सतरा हप सॉरी पी एम किसानचे सतरा हप्ते वितरित झाले नसतील आणि नमोचे तीन हप्ते वितरित झाले नसतील, त्या शेतकरी बांधवांना आपली ई के वाय सी बरोबर आहे का पाहून घ्यावे, आधार खात्याशी बँक बँक पासबुकशी आधार संलग्न आहे का पाहून घ्यावं आणि लँड सिटिंग नंबर एस आहे का हे पाहून घ्यावं. तरच आपल्याला पुढील येणारा अठरावा हप्ता सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, पी एम किसानचा पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित झाला. आता अठरावा हप्तासुद्धा येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये वितरित होऊ शकतो, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळं सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांना हप्ता हा एक देऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप सॉरी अठराव्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट, म्हणजे पी एम किसानचा सत अठरावा हप्ता कधी येणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.